नमस्कार, मी मनीष कटारिया, माय महानगरमध्ये आपलं स्वागत. समाजातील विविध क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या व्यक्तींचा माय महानगरच्या वतीनं नाशिक आयकॉन पुरस्कारानं आपण सन्मान करत आहोत आणि या सन्मानाचे मानकरी ठरलेले आहेत दंतरोग चिकित्सक डॉक्टर अभिजीत माळवे सर. डॉक्टर अभिजीत माळवे सरांचं वैशिष्ट्य म्हणजे ज्यांनी पब्लिक सर्व्हिसमध्ये म्हणजे नागरी सेवेमध्ये त्यांना आवड होती, परंतु त्यांनी डेंटिस्ट म्हणून त्यांनी एक स्वतःचं असं स्थान निर्माण केलं वैद्यकीय क्षेत्रामध्ये आणि एक ट्रस्ट स्वतःचा स्थापन केला, ज्याद्वारे दंतरोग चिकित्सा या ट्रस्टद्वारे केली जाते, जी कमीत कमी खर्चामध्ये नागरिकांना उपचार उपलब्ध व्हावेत हा त्यांचा उद्देश होता. नेमका हा उद्देश काय आणि या ट्रस्टची स्थापना कशी झाली ते जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत स्वतः डॉक्टर अभिजीत माळवे सर आहेत. सर, स्वागत आहे तुमचं माय महानगरमध्ये.
नमस्कार. नमस्कार.
जसं तुम्ही म्हणालात की आपण एक ट्रस्ट स्थापन केला आणि दंतरोग चिकित्सेसाठी म्हणजे दातांची जे काही समस्या असतात त्यावर उपचारासाठी येणारा खर्च हा मोठा असतो आणि तो नागरिकांना स्वस्तात उपलब्ध व्हावा, म्हणजे कमीत कमी खर्चात चांगले उपचार मिळावेत असा तुमचा प्रयत्न होता.
हम्म. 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 हो.
नेमकं ही सुरुवात कशी झाली आणि संकल्पना कशी तुम्हाला सुचली?
सर, ॲक्च्युली मी मुंबईहून पास झालेलो. माझं शिक्षण मुंबईमध्ये झालेलं. मी बी डी एस केलं. दोन हजार आठ नऊला मी माझं B D S graduation complete केलं. त्याच्यानंतर मी अ, मला थोडं सोशल सर्व्हिस आणि सोशल ॲक्टिव्हिटी करण्याचा थोडासा छंद होता, पण त्यासाठी मला प्लॅटफॉर्म म्हणजे हा सिव्हिल सर्व्हिसेस हा जरा जास्त चांगला वाटला. त्यामुळे मग मी सिव्हिल सर्व्हिसेसच्या एक्झामच्या प्रिपरेशनसाठी दिल्लीला गेलो. दोन वर्ष तिथे राहिलो आणि प्रिपरेशन करून मी अ, काही एक्झाम क्लिअर झालो, पण समहाऊ मला पुढे जाणं थोडंसं डिफिकल्ट गेलं. म्हणजे माझे काही लिमिटेशन, मर्यादा, म्हणजे थोड्याशा बाकीच्या गोष्टींमुळे मला रिटर्न परत मला नाशिकला यावं लागलं. पण मला तो प्लॅटफॉर्म तसाच कंटिन्यू करता यावा, मला सोशल ॲक्टिव्हिटी करता यावी, त्यामुळे मला माझ्या क्षेत्रामध्ये काय करता येईल, त्यामुळे मग मी विचार केला की चला माझ्या क्षेत्रामध्ये आपण आपण लोकांना अ, ज्या की अ, गरजेच्या ज्या गोष्टी असतात, जे काही डेंटलचे जे काही दाताचे जे काही उपचार असतात, अ, त्याच्यामध्ये आपण काही करून देऊ शकतो का? त्यामुळे आम्ही ट्रस्टची स्थापना केली, जे की आम्ही अ, सिडको परिसरामध्ये त्रिमूर्ती चौक नावाचा एक अ, परिसर आहे, तर त्या परिसरामध्ये मी आणि माझे काही मित्र यांनी मिळून आम्ही एक ट्रस्टची स्थापना करून मग क्लिनिक चालू केलं.
हो, परिचय.
त्या क्लिनिकचा उद्देश असा होता की जे काही परिसरामध्ये राहणारे जे काही अ, नागरिक लोक होते ते सगळेच एवढे अफोर्डेबल नव्हते की ते अ, एखाद्या चांगल्या प्रायव्हेट प्रॅक्टिसमध्ये जाऊन त्यांच्याकडून ती ट्रीटमेंट करून घेऊ शकतात, कारण की त्या काळामध्ये किंवा अजूनही ती खर्च त्यावेळेस पण खूप जास्त होता आणि आता वर्षन वर्षानुवर्ष तो वाढत चाललेला आहे बऱ्याचशा गोष्टींमुळे.
हो, बरं.
त्यामुळे त्यांना ती अफोर्ड व्हावी असा आमचा उद्देश होता, म्हणून आम्ही ट्रस्टची त्यावेळेस स्थापना केली.
काय कोणता ट्रस्ट होता तो, काय नावाने स्थापना केली?
अ, आम- आम्ही मराठी लोकसेवा ट्रस्ट या ट्रस्टने त्रिमूर्ती चौकमध्ये आमचं पहिलं अ, अ, पहिलं ब्रांच, पहिली शाखा आम्ही तिथे चालू केली त्रिमूर्ती चौकमध्ये.
हो, आता तुम्ही श्री साई लोकसेवा ट्रस्ट नावाने दुसरी शाखा स्थापन केलेली आहे?
हो, श्री साई लोकसेवा ट्रस्टचं पूर्ण अ, अ, पूर्ण ट्रस्टचा कारभार मी स्वतः बघतो.
ओके.
हां हां. तर त्या अ, त्या ट्रस्टच्या अंडर मी माझे काही क्लिनिक चालू केले, जसं की इंदिरानगरला माझं एक क्लिनिक आहे रथचक्र चौकामध्ये. एक माझं क्लिनिक जेल रोडला सैलानी बाबा म्हणून एक एरिया आहे तिथे आहे. शिंदे सारखा थोडासा खेडेगावातला परिसर आहे, जिथे की लोकांना नाशिकपर्यंत, नाशिक रोडपर्यंत यावं लागायचं त्या ट्रीटमेंटसाठी, आणि त्यात पण त्यांना येण्या जाण्या आणि पैसे खर्च करणे या सगळ्या गोष्टीमध्ये ते बरेचसे लोक तिथले टाळाटाळ करत होते. मग आम्ही तिथला जो सर्वे केला त्याच्यात मध्ये आम्हाला आढळलं की शिंदे गावामध्ये आपण ही ट्रस्टची ब्रांच टाकून त्यांना आपण सुविधा देऊ शकतो. त्यामुळे आम्ही शिंदेमध्ये पण आम्ही चालू केलं शिंदेच्या क्लिनिकला.
अच्छा.
इव्हन माझे पुण्यामध्ये पण काही ब्रांचेस आहेत, जसं की मोशी परिसर हा जो आहे तिथे बरेचसे नाशिककर असतात, तर त्यामुळे माझे काही नाशिककर ओळखीचे होते, त्यांनी मला सांगितलं की तुम्ही तिथे चालू करा, म्हणून आम्ही तिथे पण आम्ही सुरुवात केलेली आहे. हे असे आमचे काही ब्रांचेस आम्ही चालू केले आहेत.
पण मग सर, खाजगी डॉक्टरांकडे दातांच्या उपचारासाठी येणारा खर्च आणि ट्रस्टच्या माध्यमातून तुम्ही करत असलेले उपचार यामध्ये किती फरक पडतो?
हम्म. हम्म. अ, खाजगी जे डॉक्टर्स असतात त्यांना लागणारा जो काही क्लिनिक चालवण्याचा खर्च, मटेरियलचा खर्च, सर्व गोष्टींचा खर्च पकडता ट्रीटमेंटचा जो काही खर्च होतो तो अपेक्षित असतो कोणत्या पण एका डॉक्टरला. पण आम्ही पण आम्ही ज्यावेळेस आम्ही प्रॅक्टिस आम्ही ज्यावेळेस आम्ही सुरुवात केली प्रॅक्टिसची, आम्ही ज्यावेळेस मराठी लोकसेवा ट्रस्टचा आम्ही सुरुवात केली त्यावेळेस आमचा उद्देश फक्त जास्तीत जास्त प्रॉफिट कमवणे हा नव्हता. एक बेसिक जी काही गरज होती आमची तेवढी फक्त आम्ही भागावी या हिशोबाने आम्ही सुरुवात केली होती. असं हां, तर अशी आमची सुरुवात होती. त्यामुळे आम्ही त्रिमूर्ती चौकला खूप जास्त दर न घेता आम्ही ट्रीटमेंट चालू केली, जे की बाकीच्या जे काही आमचे कलिग्ज आहेत त्यांच्या तुलनेने थोडी कमी होती. आपण म्हणू शकता एक तीस चाळीस टक्के ती कमी होती.
ओके.
आणि तीच प्रथा आम्ही अजूनही चालू ठेवली, जेणेकरून आम्हाला जाणवलं की बरेचसे लोक आमच्याकडे जे येतात ते लोक कधीच डेंटिस्टकडे जात नव्हते किंवा ते कधी उपचार घेत नव्हते, का तर त्यांना ते परवडत नव्हते, परवडत नव्हता.
खर्च परवडत नव्हता त्याचा, बरोबर.
तर अशा लोकांना आम्ही त्यावेळेस सुरुवात केल्यानंतर आम्हाला जाणवलं की अरे हे या लोकांपर्यंत आम्ही पोहोचतोय, तर ती संकल्पना आम्ही कंटिन्यू केली.
पण सर, एक जर बघितलं की इतर आजारांच्या तुलनेमध्ये जर दातांचे जर काही आजार असतील, म्हणजे अगदी दाढ काढण्यापासून असेल किंवा रूट कॅनल असेल किंवा कॅप बसवणं असेल किंवा दात बसवणं असेल, हा खर्च खूप मोठ्या प्रमाणात असतो आणि हा खर्च कोणत्याही मेडिक्लेममध्ये कव्हर होत नाही किंवा शासनाच्या आरोग्याच्या ज्या काही योजना असेल त्यामध्ये कव्हर होत नाही.
हम्म. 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 हो. नाही. हम्म. हम्म.
नेमकं त्याचं कारण काय आहे आणि ते व्हायला हवं का? म्हणजे त्यासाठी काही विशेष प्रयत्न करणं गरजेचं आहे असं आपल्याला वाटतं का?
इन्शुरन्स ही म्हणजे गरज तर आहे, सर्वांसाठीच गरज आहे, जेणेकरून सगळ्या गोष्टी एकदम स्ट्रीमलाईन होतील, पेशंटसाठी पण ते चांगलं राहील, त्यांना पण सगळ्या सुविधा चांगल्या खर्चामध्ये मिळतील. इव्हन आमच्या प्रोफेशनमध्ये पण एक प्रकारचं काय म्हणतो आपण त्याला, एक नियोजनबद्धता येऊन जाईल इन्शुरन्स आला तर.
हो,
गरज तर आहे त्याची, पण त्याला जे लागणारा जो काही एक बेसिक नीड्स असतात एका इन्शुरन्स कंपन्याचा, तर तो मे बी त्यांना तो मिळत नसेल, तो भागत नसेल. ते अजूनही त्याच्यामध्ये खूप सर्व्हेज करतायत, अजून त्याच्यामध्ये खूप सारे अभ्यास करतायत, पण हा कालांतरामध्ये ती येणारी गोष्ट आहे.
सर, एक बघितलं जातं की दातांच्या समस्या ज्या आहेत त्या आता मोठ्या प्रमाणावर वाढत चालल्या आहेत. म्हणजे पूर्वी असं म्हणायचे की फक्त वयस्कर झाला की मग ते दात पडणं वगैरे किंवा दातांचे त्रास, परंतु आता आजकाल लहान मुलांमध्ये सुद्धा, म्हणजे अगदी शाळे शाळेत जाणाऱ्या मुलांमध्ये सुद्धा दातांच्या समस्या वाढत आहेत.
हो. हम्म. हो, बरोबर.
तर त्याची काय कारणं आहेत आणि त्याच्यासाठी काय विशेष काळजी घेणं आवश्यक आहे?
आता मला जसं वाटतं की लहान पोरामध्ये जे काही आता खाण्याचे जे काही वेगवेगळे प्रकार आले आहेत, खूप सारे प्रकार आहेत की जे खूप स्टिकी असतात, त्याच्यामध्ये खूप कार्बोहायड्रेट असतात. कार्बोहायड्रेट म्हणजे आपण त्याला म्हणू की साखर असते आणि ही खूप हानिकारक असते दाताच्या एका कडक आवरणाला डिझॉल्व्ह करण्याचं, म्हणजे एक ॲसिड असतं एक प्रकारे, ते ॲसिड आपल्या दातांना विरघळवतं.
हम्म.
तर त्या पद्धतीने आपण जे काही खाण्याचे जे काही प्रकार सध्या खूप वेगवेगळ्या प्रकारचे मार्केटमध्ये होते आहेत सध्या, जे कधी आपल्या काळामध्ये नव्हते, तर ते आत्ताच्या काळामध्ये खूप वाढलेत आणि ते खाण्याचं प्रमाण पण मुलांमध्ये खूप वाढलं.
बरोबर.
जे ज्या प्रकारे मार्केटिंग वगैरे केली जाते ते एक प्रकारची लालसा मुलांमध्ये राहते की ते आपण खावं आणि खाल्ल्यानंतर जो त्याचा स्टिकीनेस असतो त्या स्टिकीनेसमुळे ते दाताला ते चिटकून राहण्यामुळे दातांचे आजार, दाताचे किडणे हे प्रमाण वरचेवर लहान पोरांमध्ये खूप वाढत चाललेलं आहे.
हां.
आणि त्यात पण ब्रश ही हॅबिट जी आहे, ही जी सवय आहे, ही लहान पोरांमध्ये डेव्हलप करणे खूप सोपी पण नसते. म्हणजे लहान पोरांना ब्रश करून घेणे, त्यांना आपण सांगणे तू असं रोज ब्रश करणे, सवय करून घेणे, ही गोष्ट थोडी डिफिकल्ट आहे, पण ती त्यांच्याकडून आत्मसात करून घेतली पाहिजे. कमीत कमी दोन वेळेस तरी ब्रश करणं हे गरजेची गोष्ट झाली आहे आजकालच्या ज्या पद्धतीचे आपण खाण्यापिण्याचे प्रकार खातोय, तर तुम्ही ते जर अवॉइड करू नका नसेल शकत तर ॲटलिस्ट तुम्ही ब्रशिंग या टेक्निक या पद्धती थोड्याशा चांगल्या पद्धतीने केलं पाहिजे लहान पोरांना.
तर सर, आपण जर बघितलं तर म्हणजे पान मसाला खाणारे लोक जे असतात त्यांच्यामध्ये दातांच्या समस्या म्हणजे कॅन्सर वगैरे तर सोडा, ते तर हानिकारक आहेच, परंतु ते खाण्यामुळे त्याच्यामुळे दातांच्या समस्या वाढतात.
हो हो. हम्म, हम्म. हो हो. हम्म. हा, त्याच्यामुळे पण दातांच्या समस्या वाढतात. जसं की म्हणजे दातांच्या अवतीभोवती जी काही घाण जमवते, त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचा जो काही दुष्परिणाम असतो तो त्यांच्या दाताच्या अवतीभोवतीचं जे काही आवरण असतं त्याला आपण हिरडी म्हणतो, ती खराब होणे आणि कालांतरामध्ये दात लवकर लवकर लूज पडून गळून पडणे हे त्यांच्यामध्ये अधिकतर प्रमाणामध्ये बघायला भेटतं.
अच्छा, पण मग त्यांनी काही विशेष काळजी घेणं आवश्यक?
काळजी की त्यांनी ही सवय बंदच करणे हाच एक उत्तम पर्याय आहे.
बरोबर, उत्तम पर्याय.
आणि जर त्यांची सवय असेलही तर त्यांनी ती बंद करावी, डेंटिस्टला भेटावं, त्याच्यावरती त्यांनी त्या ज्या काही हिरड्यांच्या काही समस्या आहेत वेळेच्या आधीच जर त्याचा व्यवस्थित त्यांनी उपचार करून घेतला तर ती समस्या पुढे जाऊन वाढणार नाही, जेणेकरून त्यांना पुढे जाऊन ज्यावेळेस ते सगळ्या गोष्टी वाढतात त्यावेळेस तो मग डेंटिस्टचा खर्च पण वाढतो. आपण म्हणतो डेंटिस्टकडे गेला तर खूप खर्च लागला, पण तो जो निष्काळजीपणा होता तो त्यांना नंतर नडला.
वाढतो. सर, वैद्यकीय क्षेत्रामध्ये टेक्नॉलॉजी देखील मोठ्या प्रमाणावर वाढते, प्रगत तंत्रज्ञान येते, जसं की आता रोबोटद्वारे शस्त्रक्रिया व्हायला लागले.
बरोबर.
तसं डेंटिस्ट म्हणून तुमच्या क्षेत्रामध्ये काही नवीन तंत्रज्ञान येत आहे का आणि त्याचा कसा वापर केला जातो?
डेंटिस्ट ही अशी एक ब्रांच आहे की त्याच्यामध्ये वर वर्षानुवर्ष वेळेनुसार खूप जास्त अध्या अत्याधुनिकपणा येत चालला आहे, अपडेट्स येत चाललेले आहेत. पहिले ज्या पद्धतीने दात बसवले जायचे वेळेनुसार त्या बदलत चाललेल्या आहेत आणि ज्या चांगल्यातल्या चांगल्या प्रकारे लोकांना त्याचा लोकांना त्याचा फायदा व्हावा, लोकांना जे काही खाण्यापिण्याचे जे काही सगळे प्रकारचे अन्न आहेत, जे काही फूड्स आहेत ते त्यांना एन्जॉय करता यावे आणि आपले जे काही बाकीचे दात आहेत त्याची हेल्थ मेंटेन राहावी, यासाठी एक सर्वात उत्तम उपाय म्हणून आज सध्या आपल्या काळामध्ये जो आहे त्याला इम्प्लांट असं आपण म्हणतो.
अच्छा
इम्प्लांट इम्प्लांट म्हणजे एक दंतरोपण असतो, ज्यामध्ये आपण हाडांमध्ये एक नवीन प्रकारे दात बनवतो. तुमचे जे काही दात आहेत त्यांची काही इजा न करता, त्यांना आपण खराब न करता किंवा त्यांना आपण कट वगैरे न करता आपण एक पूर्णपणे नवीन दात बनवतो, त्याला इम्प्लांट असे म्हणतात.
अच्छा, म्हणजे तुमच्या क्षेत्रात आता टेक्नॉलॉजी देखील आता हायेस्ट टेक्नॉलॉजी येते आहे.
हो, खूप. आणि आज हो, पहिले तर मॅन्युअल म्हणजे आपण हाताने सगळं करायचो, पण आता डिजिटल हा जो प्लॅटफॉर्म आहे तो आमच्या डेंटिस्ट्री फील्डमध्ये पण खूप आहे.
हो,
म्हणजे जेव्हा मी इम्प्लांट प्रॅक्टिस करतो, मी जेव्हा इम्प्लांट टाकतो त्यावेळेस मी फक्त मॅन्युअली हाताने न टाकता मला कॅडकॅमची मदत होते, मला कॉम्प्युटरची मदत होते. ज्यावेळेस मी त्याच्यावरती दात बनवतो, दात बनवताना सुद्धा माझ्याकडे एक कॅमेरा असतो, तो डिजिटल कॅमेराने मी त्याचे माप घेतो आणि तो एका कॉम्प्युटरद्वारे लेझर टेक्नॉलॉजीद्वारे कॅप तयार होऊन येते, जी की एकदम प्रिसाईज असते, बेस्ट असते, चांगल्या पद्धतीने तिचं वापर केला जातो.
वापर केला.
हो हो.
सर, ट्रस्टची जी स्थापना झाली त्या माध्यमातून अनेक डॉक्टर्स देखील तुम्ही डेंटिस्ट तयार केले, प्रशिक्षणही तुम्ही देत असतात.
हा, आता हो, ज्यावेळेस आता दोन हजार अकराला मी माझ्या प्रॅक्टिसची सुरुवात केली, जो काही मला अनुभव होता तो अनुभव मी माझ्या सोबतच्या कलिग लोकांना शेअर करत गेलो, त्यांना देत गेलो, जेणेकरून मग त्यांनाही म्हणजे माझ्या ट्रस्टमध्ये का काम करत असताना त्याचा त्यांना फायदा झाला आणि पुढे ज्यावेळेस त्यांनी स्वतःची प्रॅक्टिस सुरुवात केली तर त्याच अनुभवाचा त्यांना पुढे जाऊन फायदा झाला. असे मी माझ्यासोबतचे जे काही कलिग्ज होते, जे काही माझे सोबतचे डेंटिस्ट होते, जे माझ्या सोबत काम करायचे, त्यांना मी माझा अनुभव शेअर केला होता.
बरोबर. सर, तुम्ही जेव्हा ही ट्रस्टची स्थापना केली, लोकसेवा नाव त्याच्यामध्ये दिसतं, म्हणजे तुम्ही जी पहिला ट्रस्ट सांगितलं मराठी लोकसेवा, आता आपला जो आहे श्री साई लोकसेवा, म्हणजे लोकसेवा अर्थात लोकसेवा म्हणजे तुम्ही सेवाच करत आहात, परंतु हे नाव ठेवण्यामागे ठरवण्यामागे काही विशेष असा हेतू होता?
हो हो. श्री झाली. हा विशेष म्हणजे जसं की मी तुम्हाला आधी सांगितलं की मी माझी काही सिव्हिल सर्व्हिसेस ह्या एक्झाम देत होतो, तर त्या एक्झामचाच अर्थ होतो की केंद्रीय लोकसेवा आयोग किंवा महाराष्ट्राची जर मी exam M P S C देत असेल तर त्याचा पब्लिक सर्व्हिस कमिशन म्हणजे महाराष्ट्र लोकसेवा आयोग, तर तो लोकसेवा हा तर तो एक त्यामुळे आम्ही त्या आमच्या ट्रस्टच्या नावामध्ये तो ऍड केला.
आयोग, बरोबर, हा लोकसेवा म्हणजे तुम्ही प्रशासनात भले जाऊन लोकसेवा नाही करू शकले, पण वैद्यकीय एक दंतरोग तज्ञ म्हणून, डॉक्टर म्हणून तुम्ही इथे सेवा करत.
हा, आता ऍटलिस्ट माझा प्लॅटफॉर्म आता थोडासा लिमिटेड झालेला आहे, ऍटलिस्ट तो मी कंटिन्यू करणार आहे माझ्या भविष्याच्या काळामध्ये पण, जेणेकरून ज्यांना खरंच गरज आहे त्यांनी येऊन आमच्याकडे ट्रीटमेंट करून, आम्ही असं नाही की आम्ही फक्त खर्च कमी घेतो, आम्ही बेस्ट जे काही अत्याधुनिक गोष्ट असेल त्या सगळ्या गोष्टी आम्ही त्यांना देण्याचा प्रयत्न करतो.
बरोबर. सर, मग या सगळ्या तुमच्या या कार्यामध्ये घरच्यांचं काय म्हणजे सपोर्ट कसा होता? तुम्ही जेव्हा लोकसेवा करायचं ठरवलं तेव्हा घरच्यांच्या प्रतिक्रिया काय होत्या किंवा कसा पाठिंबा राहिला?
हा, ते म्हणजे आता माझी वाईफ स्वतः एम डी एस आहे, ती पेरिओडॉन्टिस्ट आहे. तर तिचा मला सुरुवातीपासूनच खूप हातभार आहे. जेव्हापासून मी माझं क्लिनिक चालू केलं तेव्हापासून मला तिने खूप सारी अ, म्हणजे मदत केली. ती स्वतः माझ्यासोबत काम करते. शी इज म्हणजे शी वॉज लेक्चर, ती लेक्चरर होती आपल्या अ, अ, व्यंकटराव हिरे डेंटल कॉलेजमध्ये.
बर, अच्छा,
अ, ती आता जे काही माझे ट्रस्टचे बरेचसे क्लिनिक आहे त्याच्यासोबत ती असते, ती मॅनेजमेंट बघते. अ, नंतर माझी मुलं बाळ, दोन मुलं आहेत, <laughs> ते ते मला त्यांच्यासोबत मला एन्जॉय.
म्हणजे परिवाराचा पाठिंबा आहे तुमच्या या कार्याला.
हो, त्यां- कारण की हा आमचा फील्ड थोडा खूप जास्त हेक्टिक आहे. रोज सकाळीच मी दहा वाजेपासून तर रात्री दहा वाजेपर्यंत फक्त क्लिनिकमध्ये असतो.
हो,
दहा वाजेनंतर गेल्यानंतर मी माझ्या मुलांना जो वेळ देतो, तर त्यांनाही तो कधी असं त्रासदायक होता सुरुवातीला, पण ते ऍडजस्ट करून घेते तर.
बरोबर. पण मग आता तुमच्या या ट्रस्टचा विस्तार जो आहे तो नाशिक आणि पुणे आहे समजा, तर पूर्ण महाराष्ट्रभर करण्याचा काही विचार आहे का?
हो, महाराष्ट्रभर करण्यासाठी मला खूप सारी हेल्पिंग हँड्स लागतील, पण आहे माझा भविष्यामध्ये मी जितकं शक्य होईल तेवढे, खूप जास्त तर नाही, पण जिथे गरज आहे खरंच, ज्या एरियामध्ये गरज आहे त्या एरियामध्ये मी माझा अ, भविष्यामध्ये एक क्लिनिक सेटअप करायचा प्लॅन तर आहे.
तुम्ही ट्रस्टचा जो स्थापना ज्या केल्या किंवा ज्या काही शाखा आता आपण ओपन केल्या त्या ग्रामीण भागामध्ये थोड्याशा जास्त आहेत, तर त्याचं नेमकं काय कारण?
हम्म. हो, हा का तर म्हणजे डेंटिस्ट नाशिकमध्ये कमी नाही आहेत असं नाही आहे. म्हणजे डेंटिस्ट नाशिकमध्ये खूप आहेत, चांगले प्रॅक्टिस देणारे आहेत, चांगले काम करणारे आहेत, खूप चांगल्या चांगल्या सुविधा देणारे आहेत.
हो, बरोबर.
तर अ, आपल्या जनतेला, नाशिकच्या जनतेला ज्यांना अ, ज्यांना अफोर्ड होत असेल त्यांनी अ, जरूर त्यांची सेवा घ्यावी. पण असे खूप सारे नागरिक आहेत की ज्यांना अ, म, गरज आहे, की ज्यांना ट्रीटमेंटची गरज आहे, पण त्यांना ती अफोर्ड होत नाही. आणि असे बरेचसे लोक मला असं वाटतं की थोडे ग्रामीण आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये जिथे जिथे असतील तिथे तिथे मी सर्वे करून बघितलं तर मला काही ठिकाणी जिथे वाटले तिथे मी क्लिनिक स्थापन केलं आहे.
अच्छा, म्हणजे तुम्ही पुढे जर समजा आपल्याला अजूनही मॅनपॉवर जर उपलब्ध झाली करून तर आपण निश्चितपणे महाराष्ट्रभर.
हो हो, नक्कीच नक्कीच नक्कीच.
नक्कीच सर, तुमच्या या ट्रस्टच्या माध्यमातून लोकांना चांगले उपचार मिळत राहो.
हो हो.
तर हे होते डॉक्टर अभिजीत माळवे, ज्यांनी M P S C, U P S C सारख्या स्पर्धा परीक्षांमधून करिअरला सुरुवात केली आणि त्यानंतर त्यांनी डेंटिस्ट म्हणून, खरं म्हणजे तसं जर पाहिलं तर डॉक्टर म्हटलं की ते स्वतःचं देखील खाजगी रुग्णालय टाकून, क्लिनिक टाकून पैसा देखील कमवू शकत होते, परंतु त्यांनी लोकसेवा करण्याचा निर्णय घेतला आणि श्री साई लोकसेवा ट्रस्टच्या माध्यमातून नागरिकांना, रुग्णांना परवडणाऱ्या दरामध्ये आरोग्य सुविधा म्हणजे दंत दंतरोग तज्ज्ञ म्हणून ते काम करत असताना दातांशी ज्या संबंधित ज्या काही सुविधा आहेत, जे काही आजार आहेत त्यावर उपचार ते करतात आणि श्री साई लोकसेवा ट्रस्टच्या माध्यमातून अनेक किफायतशीर अशा दरामध्ये उपचार देखील केले जातात आणि दर्जेदार चांगले उपचार या ठिकाणून मिळत असतात.
आणि सरांचं स्वप्न आहे की महाराष्ट्रभर ही त्यांची ही जी सेवा आहे ते लोकांपर्यंत पोहोचवतील आणि म्हणूनच माय महानगरच्या माध्यमातून नाशिक आयकॉन पुरस्कार देताना आम्हाला विशेष आनंद होतोय. वीस डिसेंबरला सकाळी अकरा वाजता कुसुमाग्रज स्मारक इथे ज्येष्ठ अभिनेते गिरीश ओक यांच्या हस्ते नाशिक आयकॉन या पुरस्काराचा या पुरस्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तरी आपण सर्व दर्शक, प्रेक्षक आणि माय महानगरवर प्रेम करणारे सर्व आमचे हितचिंतक या सोहळ्याला उपस्थित राहावं. धन्यवाद.
धन्यवाद सर. <laughs>